नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police Thane हद्दीत बुधवार दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळी 4:45 वाजण्याच्या सुमारास मौजे आंबेगावच्या हद्दीत कंजारभाट वस्ती येथे ओढ्याच्या कडेला 3 लाख रुपयाचे 6000 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू गाळण्याकरिता लागणारे कच्चे रसायन नष्ट करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक 22 वर्षीय महिला आरोपी हिने बेकायदेशीररित्या तिच्या कब्जात गावठी हातभट्टीची तयार दारू गाळण्याकरिता गुळ मिश्रित कच्चे रसायन दोन टाक्यांमध्ये भिजत घातलेले मिळून आल्याने या दोनही टाक्या जेसीबीच्या साहाय्याने बाहेर काढीत असताना दोन्ही टाक्या फुटून त्यातून रसायन जमिनीवर वाहून गेले. या दोन्ही टाक्या जेसीबीच्या साहाय्याने जागीच नष्ट करण्यात आल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात गावठी हातभट्टीचे रसायन नष्ट केल्याने तळेगाव MIDC पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, अप्पर पोलीस आयुक्त बसवराज तेली, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 4 श्वेता खेडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात, पोलीस हवालदार अनंत रावण, वसीम शेख, पोलीस कॉन्स्टेबल रमेश घुले यांनी ही कारवाई केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.